नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव ऋषिकेश नंदू ढोमसे, राहणार बोराळे, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक. हा आपला वीस जुलैचा शिमलाचा प्लॉट आहे, व्हरायटी पॅलेडियन. आपण वीस तारखेला प्लांटेशन केल्यानंतर चोवीस तारखेला पहिली आळवणी घेतली. त्या आळवणीमध्ये एन पी के आणि लार्च घेतली. दुसरी आळवणी गोवर ड्रीप आणि मिलांची घेतली. गोवर ड्रीप आणि मिलांची आळवणी केल्यानंतर आपल्याला इतके सुंदर रिपोर्ट आले. रिपोर्ट सांगतो मी तुम्हाला मित्रांनो. व्हाईट रूट वाढलं, झाडाचे फुटव्याचं प्रमाण वाढलं, झाड चांगल्या प्रकारे डेव्हलपमेंट झालं. आणि आत्ता चार दिवसापूर्वी आपण इझीस्टीमचा स्प्रे घेतलाय. चार दिवसापूर्वी नंतर दोन दिवसात इतके सुंदर रिपोर्ट आले. फळांची साईज वाढली, फुलकळीचं प्रमाण वाढलं, फुलकळीमधून लवकर फळामध्ये रूपांतर झालं. परत डेकोरस डेकोरस तर आपलं प्रत्येक स्प्रेला चालूच असतं. औषध आधी पी एच मेंटेन करण्यासाठी गोवर ड्रिपचेही खूप चांगले रिपोर्ट आहे. नंतर सुपीक सुपीक तर चालूच असतं ड्रिपने. सुपीकचे इतके सुंदर रिपोर्ट आहे. शन शेंडा योग्य प्रकारे चालतो, फुलकळीची संख्या वाढते, मालात चकाकी राहते आणि वेळेनुसार आपण सेवरचं प्रमाण घेत राहतो, वापरत राहतो. खूप चांगले रिपोर्ट आहे. मी पूर्वाचं मटेरियल वापरून खूप खुश आहे.